तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव वैशाली प्रशांत शेटे.
बरं, कुठल्या प्रभागामध्ये तुम्ही निवडणूक लढवत आहे?
मी प्रभाग 7मधून निवडणूक लढवत आहे.
अच्छा, आता भविष्यामध्ये तुम्ही निवडणूक लढत असताना किंवा गल्ली गल्लीत फिरत असताना, प्रभागात फिरत असताना काय लोकांच्या समस्या तुमच्यासमोर?
नाल्याच्या समस्या, बरेच जण पाण्याच्या समस्या सांगितल्या आम्हाला की नियमित पाणी येत नाही आम्हाला, 8-10 दिवसाला पाणी येते.
हम्म, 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 हम्म. अच्छा, कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवत आहे?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. अच्छा, अजितदादा पवार आले होते?
हो, आले होते.
अच्छा, प्रकाशदादा सोळंके यांच्या घरातील सर्वच मेंबर जनतेच्या सेवेत सध्याला फिरत आहे.
हो. हो.
कसंही वातावरण
आहे सध्या तरी म्हणतायत राष्ट्रवादीच येईल म्हणून.
बर.
बरेच जण म्हणतायत आम्हाला की राष्ट्रवादी आहे, घड्याळीचं वातावरण आहे सगळीकडे सध्या.
अच्छा, तुम्हाला आत्मविश्वास आहे निवडून येण्याचा?
हो हो, नक्कीच
का बरं?
आहे. कामं बघितलीत, कारण असं माहिती आहे सगळ्यांना माणूस कसा आहे.
हम्म, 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 हम्म.
दादांनी खूप कामे केलेली आहेत.
अच्छा, काय केले दादानी काम?
दादांनी निधी आणलेला आहे आता नाल्यांचा, हे नाली साफ करण्याचा.
बरोबर. अच्छा, पण आपल्या शेट्टी परिवाराचा देखील माझ्या गावच्या विकासामध्ये फुलाची पाकळी म्हणून विकासात थोडासा हातभार आहे.
हो.
तुमच्या परिवाराबाबत काय सांगाल?
हो, माझे सासरे रोटरी क्लबमध्ये होते. त्यांनी झाडे लावणे म्हणजे पूर्ण बसस्टँडच्या तिथून पूर्ण झाडे त्यांनीच लावले आहेत.
बरोबर, अगदी बरोबर आहे.
माजलगाव पूर्ण हरित केलेलं आहे.
अच्छा, ताई मला सांगा, पाण्याची काय आहे तुमच्या प्रभागामध्ये व्यवस्था?
पाणी नियमित येत नाही, स्वच्छ पाणी नाही आहे. तर स्वच्छ पाणी आणि नियमित पाणी येण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल.
अच्छा, बरोबर आहे, ते पण बरोबर. ज्यावेळेस पावसाळा होता त्यावेळेस पूर्ण नाल्या वसंडून वाहत होत्या, पूर्ण दुर्गंधी होती, सगळं वातावरण तुम्ही बघितलं असेल.
हो. हो.
ते आता व्यवस्थित करण्यासाठी प्रयत्न राहतील?
हो, नक्कीच.
अच्छा,
माझ्या प्रभागामध्ये नाल्या व्यवस्थित करण्यासाठी मी प्रयत्न करेल.
बरोबर
कचऱ्यासाठी नियमित वेळ ठरवेल व कसा माझ्या प्रभागातील प्रत्येक गल्ली स्वच्छ राहील यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल.
बरोबर. अच्छा, किती लोक मतदार?
2600 मतदान आहेत.
अच्छा, बरं. ताई, निवडणूक एक अपेक्षित प्रश्न असा आहे माझा, निवडणूक लढवावी का आणि निवडणूक ही मेवेसाठी का सेवेसाठी?
सेवेसाठी.
वा, छान. माझा दुसरा मुद्दा असा आहे, बोला.
माझ्या मिस्टरांना अगोदरच हे आहे की म्हणजे काही नसताना पण त्यांनी खूप कामं केलेले आहे, दवाखान्याचे म्हणा किंवा कोणाकडे पाणी येत नाही, लाईट नाही, यासाठी नक्कीच त्यांचा प्रयत्न आहे.
अगदी बरोबर. अच्छा, बरं. शेटे परिवारचा देखील सामाजिक कार्यात खूप मोठा
हो हो, हो, खूप मोठा आहे पुढाकार त्याच्यात.
पुढाकार आहे, सहभाग आहे.
हो, सहभाग आहे.
बरं, तुम्ही आता घरोघरी फिरताना महिलांचा कसा रिस्पॉन्स आहे?
छान आहे. प्रत्येकजण म्हणतात की हो आहे तर चांगले माणसं आहेत, कामं केलेलीच माणसं आहेत.
अच्छा, म्हणजे ओळखीचे लोक आहेत बुवा.
पॉझिटिव्ह आहे. हो.
अच्छा, बरं. आता शेवटी मला जनतेला काय आव्हान करणार तुम्ही सध्याला प्रभागामध्ये फिरताय त्या संदर्भात?
जनतेने नक्कीच विकासासाठीच मत द्यावं. त्यांचं मत फुकट जाणार नाहीये. नक्कीच विकास होईल. 20%च विकास राहिलेला आहे. दादा पण, प्रकाश दादा पण करतात विकास.
बरोबर, अच्छा.
त्यांनी पण खूप मोठा निधी आणलेला आहे विकासासाठी. आता थोडंच काम बाकी आहे. जर आम्हाला निवडून दिलं तर आम्ही नक्कीच पूर्ण माजलगाव स्वच्छ करू.
विजित वक्तेसह व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास बोराडे, माजलगाव, बीड.